निवडणूक प्रक्रियेमधील अतिशय महत्त्वाचा समजला जाणारा मतमोजणीचा टप्पा येत्या मंगळवारी होणार आहे. यासाठी जिल्हा प्रशासनाची युद्धपातळीवर तयारी सुरू आहे. मतमोजणीकरिता प्रशासन पूर्णपणे सज्ज असून या व्यवस्थेची पाहणी करण्याकरिता निवडणूक निर्णय अधिकारी तथा जिल्हाधिकारी विनय गौडा GC यांनी वखार महामंडळाच्या गोडाऊन येथील स्ट्राँग रूमसह मतमोजणी केंद्राची पाहणी केली व सूचना दिल्या. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघाची निवडणूक पहिल्या टप्प्यात 19 एप्रिल 2024 रोजी पार पडली. जवळपास 1.5 महिन्याच्या कालावधीनंतर येत्या 4 जून रोजी पडोली MIDC परिसरातील वखार महामंडळाच्या गोडाऊन येथे मतमोजणी होणार आहे. या व्यवस्थेचा आढावा घेण्यासाठी जिल्हाधिकारी गौडा यांनी मतमोजणी केंद्राला भेट दिली. प्रत्यक्ष मतमोजणीकरिता येथे असलेल्या एकूण टेबलची व्यवस्था, उमेदवार, निवडणूक प्रतिनिधी व मतमोजणी प्रतिनिधींच्या बसण्याची व्यवस्था, लावण्यात आलेले बॅरिकेटिंग, CCTV, विद्युत व्यवस्था, EVM असलेल्या स्ट्राँग रूमचा मार्ग, सुरक्षा व्यवस्था, मीडिया सेंटर आदींचा त्यांनी आढावा घेतला. तसेच संबंधितांना सूचनाही केल्या. प्रत्यक्ष मतमोजणीकरिता 379 कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. चंद्रपूर लोकसभा मतदारसंघात येत असलेल्या 6 विधानसभा मतदारसंघांसाठी प्रत्येकी 14 टेबल याप्रमाणे एकूण 84 टेबल, टपाली मतपत्रिका मोजण्याकरिता 9 टेबल आणि ETPBMS मोजण्याकरिता 8 टेबल असे एकूण 101 टेबल राहणार आहेत. तसेच राजुरा विधानसभा मतदारसंघाच्या 24 फेऱ्या, चंद्रपूर 28, बल्लारपूर 26, वरोरा 25, वणी 25 आणि आर्णी मतदारसंघाच्या मतमोजणीच्या 27 फेऱ्या होणार आहेत. यात मतमोजणी पर्यवेक्षकांची संख्या 122, मतमोजणी सहाय्यक 140 आणि सूक्ष्म निरीक्षकांची संख्या 117 आहे.